नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहुयात आजचा हवामान अंदाज. विजाचा कडकडाटासह सोसाट्याचा वारा, तर राज्यातील या जिल्ह्यांना हवामान विभागाने दिला महत्त्वाचा इशारा. सविस्तर उत्तर जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक मा-, कुठल्याही माहिती असो, हवामानाविषयीचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर येत असते. म्हणूनच आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जवळ असलेल्या बेल आयकॉनला क्लिक, क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. यंदा राज्यातील काही भागात पावसाला थैमान घातल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नदी नाल्यांना पूर आले आहेत. अशाच वेळी धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ झाली आहे. आजही हवामान विभागाने म्हणजेच I am डीने काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. अशा परिस्थितीत तुमच्या शहरात हवामान अंदाज नेमका काय आहे जाणून घेऊया. हवामान विभागाने दिलेल्या अलर्टनुसार पुढील चोवीस तासात मुंबई आणि उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून अधूनमधून मध्यम ते अतितीव्र पाऊस पडण्याची शक्यता व कोसळण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे बत्तीस अंश सेल्सिअस आणि सव्वीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर राज्यातील या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किमी प्रति तास वेगाने वाहत असून मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह वादळ वा सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता I am डीकडून या भागांना महत्त्वाचा इशारा देण्यात आला आहे. संपूर्ण मराठवाड्यात आणि विशेष करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भा जिल्ह्यांना येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर वाढणार आहे. परभणी, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर एकवीस सप्टेंबर या संपूर्ण विदर्भ मराठवाड्यांना तसेच मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, सोलापूर या जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच पं पंचवीस सप्टेंबरला संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.